बघा, x अधिक 5 ही समसंख्या आहे तर तिच्या मागील 12वी विषम संख्या कोणती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. x अधिक 5, लक्ष द्या, ही समसंख्या x अधिक 5 ही काय आहे? समसंख्या आहे. प्रश्न विचारला तिच्या मागील 12वी विषम संख्या कोणती? ही आहे लेकरांनो समसंख्या समीकरण स्वरूप दर्शवलेली. लक्ष द्या, आता या समसंख्येच्या मागील, पुढील नाही, मागील 12वी विषम संख्या कोणती? आता हिच्या मागील प्राधान्यक्रमाने येणारी विषम संख्या कोणती बाबा? उदाहरणार्थ 4 ही समसंख्या आहे लेकरांनो. आता 4च्या मागील अगदी लगत असलेली विषम संख्या कोणती तर 3. लक्षात घ्या, 4 पेक्षा 1 न माग जा. मग या समीकरण स्वरूप दर्शवलेल्या समसंख्येच्या मागची विषम संख्या कोणती हो? त्यासाठी 1 न माग जा. जसं की x अधिक 5 वजा 1 न माग जा. जसं 4 ही समसंख्या, त्याच्या मागची विषम संख्या 3, 1 कमी केले की नाही का? मग या समीकरण स्वरूप दर्शवल्या समसंख्येतून जर 1 आम्ही वजा केले तर याच्या मागची प्राधान्यक्रमाने येणारी लगतची विषम संख्या आम्हाला सापडते. याची सोडवण करा. x अधिक 5 वजा 1, एक संख्या अधिक एक संख्या वजा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे, म्हणजे अधिक 5 वजा 1, याचा अर्थ काय तर x अधिक 4 ही पहिली विषम, पहिली विषम. त्या विषम संख्यांची जी संख्या मालिका तयार करायची त्यातली ही पहिली विषम. आम्हाला मागील 12वी विषम संख्या कोणती असा प्रश्न विचारला. गोष्ट लक्षात घ्या, मागील 12वी विषम संख्या विचारली. आपण आता उत्तराकडे चाललो.
ही पहिली एक्स अधिक 4 विषम संख्या पहिली झाली, म्हणजे 12तून 1 खालास झाले. आता यानंतर 11 विषम संख्या म्हणून इथं वजा चिन्ह 11 कंसामध्ये गुणिला 2 अशा पद्धतीची मांडणी का करायची? प्रत्येक 2 विषम संख्या असोत किंवा समसंख्या असोत 2च्या फरकाने येत असतात. 2 नंतर 4 ही समसंख्या 2च्या फरकाने, 4 नंतर 2, 4 नंतर 6 ही समसंख्या 2च्या फरकाने, किंवा 1 नंतर येणारी 3 ही विषम संख्या 2च्या फरकाने, 3 नंतर येणारी 5 ही विषम संख्या 2च्या फरकाने. प्रत्येकी 2 विषम असोत किंवा सम असोत संख्यांमध्ये 2चा फरक असतो, म्हणून इथं गुणिला 2. आता पुढे चला, एक्स अधिक 4 वजा कंसातील गुणाकार 22. आता ही गोळाबेरीज करा, एक्स अधिक 4 वजा 22, एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचं. म्हणजे काय होईल तर वजा 22 मधून 4 गेले 18, चिन्ह 22च्या समोरचं. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, क्रमागत समसंख्या, क्रमागत विषम संख्या, क्रमागत समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमागत विषम संख्यांच्या वर्गातील फरक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.